नमस्कार मंडळी, मी Diksha Shirke आणि तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या आजच्या नवीन व्लॉगमध्ये. आज आम्ही जसं की तुम्ही व्हिडिओ बघितला, तुम्ही बाजारात गेलेलो, बाजार आणून गेलेलो, गणपतीची तयारी चालू झाली. आणि हा एक गोष्ट मी क्लिअर करते की मी तो बाजार घेतलेलो व्हिडिओ मी आधी पोस्ट करीन आणि ह्यो व्हिडिओ मी नंतर पोस्ट करीन, कारण सलग सलग असा लाईनमध्ये तुमका तास तास बघू कंटाळा येतलो. पण माझ्याकडे व्हिडिओ करूक काहीतरी हवा म्हणून मी ह्या राखून ठेवतले ह्या. तर आता मी इकडे आणलेला जो काही बाजार आणला, भाजी आणली आहे, ती मी कशी ऑर्गनाईज करून ठेवते, ती मी कशी साठवून ठेवते. फ्रीजमध्येच ठेवायचं असतं, पण इकडे फ्रीजमध्ये सुद्धा भाजी खराब होतात, कारण जसं की तुम्ही वॉलमार्टचा व्हिडिओ बघितला असताना तिकडे जे भाजी ठेवलेले असतात त्याच्या पाठीमागून ना, म्हणजे आपण फ्रीज कसे असतात, फ्रीजमध्ये जशी थंड हवा येत असतात तशी त्यांच्या पाठीमागे ना फ्रीज टाईप काहीतरी लावलेलं असतं, जिकडून थंड हवा येत असतं आणि छोटे छोटे स्प्रिंकलर्स चालू असतात, त्यामुळे ते भाजी तिकडे <coughs> सॉरी फ्रेश दिसतात. माझा अवतार बघून तुमका असं वाटलं असतं की ह्या काय गबाळ्यासारखे व्हिडिओ करतात, तर म्हणजे तब्येत बरी नाही हा, तर त्याच्यासाठी थोडासा ॲडजस्ट करून घ्या. तर आता मी ह्या दाखवते की हे सगळे भाजे मी कसे ऑर्गनाईज करते. तर इकडे माझ्याकडे काही डबे आहेत, जसे की आता ह्यो अननसाचा डब्बा, म्हणजे इकडे कटिंग केलेले जे फ्रुट्स मिळतात, जे पण मी वॉलमार्टच्या त्या व्हिडिओमध्ये दाखवलेले, तर अशा टाईपचे काही माझ्याकडे डबे आहेत. भारतात असताना असं ऑर्गनाईज करून ठेवण्याची वगैरे सवय नव्हती, कारण आठवडा आठवडा भाजी मिळायची, बाजारापासून माझा घर जवळ होता, त्यामुळे तसं काही फारसा फरक नाही पडायचो. कधी काय संपला, कधी काय हवा झाला तर पटकन उठून चलत जाऊ, अगदी पाच सात मिनिटावर बाजार असल्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीची कधी गरज नाही पडत. पण इकडे इल्यानंतर जेव्हा काही गोष्टी खराब झाले, काही गोष्टींमुळे चार पैसे फुकट जातात असं वाटलं, तेव्हा ह्या सगळ्या गोष्टींका मी करूक चालू केलंय. Because आता ही भाजी आहे ना, ही आमची महिन्याभराची, म्हणजे महिनाभर कसाही ॲडजस्ट करायचा, मध्ये थोडीशी कडधान्य करायची, मध्ये थोडे भाजे करायचे, जे जास्त दिवस राहू शकतात ते भाजे पुढच्यासाठी ठेवायचे आणि जे लवकर खराब होऊ शकतात ते भाज्या आधी करायचे. ह्या तर प्रत्येकाक माहीत असताला, पण मी त्या हिशोबाने तसं ॲडजस्ट करते. मग इकडे टिश्यू पेपर खूप इझिली मिळतात, तर भातात काय अगदी असं नाही, असं इकडे जसे खूप सारे असं टॉयलेट टिश्यू असं, किचन टिश्यू असं, तर इकडे आपण कोणतं पण टिश्यू घेऊ शकतो, कारण तेव्हा काय तेव्हा फक्त हे गोष्टी रवा खावे ह्याच्याशीच मतलब असतात. तर आपल्याकडे पेपर चलान जाऊ शकतात, जे आपले न्यूज पेपर्स असतात त्याच्यात पण आपण गुंडाळून त्यांना ठेवू शकतो साफ करून. <coughs> तर मी इकडे कशाच नाही ठेवणार, तर इकडे ना आता बघा हे आणून ठेवल्यानंतर हे का अळूच्या पानांका मॉइश्चर धरला. मी भारतात असते तर हे एवढे दिवस मग अळू काढून ठेवची गरज पडली नसती, कारण आमच्या समोरच्या परड्यात वगैरे आमका अळू मिळता, तर आम्ही आदल्या दिवशी वगैरे अळू काढतो, ज्याच्या ज्या दिवशी करतो होतो त्याच्या आदल्या दिवशी अळू काढून ठेवायचं. पण आत्ता माझ्याकडे इकडे तसं ऑप्शन नाही हा, त्यामुळे ह्या आण आज आम्ही आणला हा आणि मी करतले ह्या शनिवारी रविवारी कारण घराकडचो गणपती दीड दिवस असतो हा, तर आमच्याकडे म्हामण्या दिवशी वगैरे अळू करतात. पहिल्या दिवशी अळवाचे गाठी असतात, एका पानाची अळवाची गाठी करतले आणि बाकीची चार पानं <laughs> असतात ती दुसऱ्या दिवशी म्हामण्याच्या खतखता, अळूचा जा खतखता असतात त्याच्यासाठी आंबाडो, करांदे हे सगळे गोष्टी घालूक मिळणार होते. त्याच्यानंतर ती लाल मुळा म्हणजे लाल पाल्याची जी भाजी असतात जी जून होता आणि खूप उंच होते, ते का ॲक्च्युली मुळा म्हणतात. प्रत्येकाकडे काय ना काय वेगळा म्हणत असतले, पण आमच्याकडे ते का मुळा म्हणतात, लाल मुळा म्हणतात. त्या म्हाका खूप आवडता अळवात घातलेल्या, जसं की अळवाच्या गाठीत सुद्धा आमच्याकडे त्या मुळा घातला जाता. पण आत्ता इकडे नाही म्हाका ता मिळत हा, म्हणजे खंय नायच हा. तर बघू, पण ऐन वेळेस जर म्हाका मिळाला तर मी तुमकांय दाखवीन आणि मी त्या अळवात घाली नाही. तर आत्ता मी ह्या काय कसा करते ह्या मी तुमका दाखवते. सगळ्यात पहिला तर मी पेपर अंथरून घेतोय, कारण आता मी ह्या एरवी मी खाली बसतोय, पण ह्यो सगळं बाजार घेऊन खाली बसलाय तर थोडं वेळही जातलो माझं, म्हणून एक मी पहिलं पेपर टाकतोय आणि ह्याच्यात ओतून घेतलंय हे ती फरसबी, जे का बीन्स म्हणतात. ही सगळी ओली झाली आहे. ओली झाली आहे कारण की तिकडे पाणी सारख्या मारत असतात त्याच्यामुळे, कारण वरती स्प्रिंकलर्स लावलेले असतात आणि त्यामुळे भाजी ओली होता आणि भाजी ओली झाली की मग पिशवीत रवली की ती खराब होता. त्यामुळे हे का मी पहिला म्हणजे आता इकडे माका टिश्यू अवेलेबल आहेत, माका इकडे कापड काय मिळत नाही, कारण मी येताना काय आईचे कॉटनची साडी म्हणा किंवा माझे कोणते ड्रेस असते तर त्याचे कॉटनचे तुकडे वगैरे असं काही मी आणूक नव्हते, त्यामुळे माका इकडे टिश्यू वापरूचे लागतात. ह्या टिश्यूच्या खाली पण मी एक पेपर ठेवतले हे, जेणेकरून जर इन केस ह्यो टिश्यू खराब झालो म्हणजे जास्त ओलो झालोच तर तो खालचो पेपर सपोर्टला असतलो, ज्याच्यात मी ती भाजी खराब नाही होऊची. आपल्याकडे महिन्याभराची भाजी कोण आणून ठेवणार नाही, कोणी आणताना आठ दिवसाचीच भाजी आणता, जे काय एवढा ऑर्गनाईज करण्याची गरज नसता. ही सगळी भाजी हे बघा, त्यातली ही एक खराब झाली. हे का अशा प्रकारे मी ठेवलंय हे आणि आता त्याच्यावर थोडंसं टिश्यू घालतलंय हे, कारण ह्यो टिश्यू खर्च करूक म्हाका परवडतलो हा. भाजी माझी वेस्ट होण्यापेक्षा म्हाका टिश्यू खर्च करणं खरंच परवडतलो. आणि मी तेका असा मग गुंडाळून ठेवतोय.
म्हणजे एका ना फ्रीजमधली थोडीशी हवा पण मिळतली. आता ही एक मी सुकी पिशवी घेतली आहे आणि त्यात मी हे आडवे घातले, ज्यामुळे हे व्यवस्थित रवतले पण आणि ह्या खराबही नाही होता. आणि पेपर घातल्यामुळे बाहेरूनही त्याका मॉइश्चर नाही येऊचं, ज्याच्यामुळे ती भाजी आतून खराब नाही होऊची. आता मी घेतलंय भेंडी. जशी की भेंड्याचा प्रत्येकाक माहीत आहे, भेंड्याक जर पाणी लागला तर ती लगेच खराब होता, त्यामुळे भेंड्याच्या भाजीक सुद्धा मी त्यात सेम करतलय. म्हणटालात की टिश्यू फुकट घालवण्यापेक्षा जर तुझ्याकडे पेपर असत तर तू पेपर कशाक नाही यूज करणार. तर इकडे आम्ही काय न्यूजपेपर वगैरे नाही घेणार, त्यामुळे आमका टिश्यू परवडता, कारण टिश्यू इझिली मिळता. इकडे बरेच ठिकाणी शॉपची ॲड केली जातात, त्याच्यासाठी त्यांच्याकडे काय डिस्काउंट ऑफर वगैरे असत तर त्यासाठी हे पेपर वाटतात. जो आमचो मेल बॉक्स बाहेर असता, म्हणजे आपले पोस्ट कार्ड्स वगैरे येतात त्यासाठीचो जो बॉक्स बाहेर असता तर त्याच्यात टाकलेली असतात. मी इकडे ना हे पिशवे सुद्धा सगळे गोळा करून ठेवतात. मी <laughs> पिशवे नाही टाकणार, कारण मी हा स्ट्रगल मुंबईतल्या लोकांकडे बघितलं आहे की <clears throat> काही फ्रीजमध्ये ठेवण्यासाठी किंवा कोणती गोष्ट स्टोअर करण्यासाठी. आता असं कारली ओले पिशवे काढताय हे ते मी नाही टाकूच आहे, ते सुद्धा मी ठेवतलंय, ते म्हाका नंतरच्या उपयोगाक पडतले म्हणून, कारण की ते थोड्या दिवसानंतर सुकतले आणि ते नंतर पुढच्या भाज्यांसाठी उपयोगाक पडतले. आणि हे मी व्यवस्थित गाठ वगैरे मारून ठेवतोय. ह्यो हा माझो मिरची आणि कढीपत्तो, आणि दुसऱ्या दिवशी जेव्हा कधी फोडणीसाठी सकाळी सकाळी गडबड होता म्हणून जर सकाळी कधी फोडणीसाठी लसूण हवी असत तर ती मी ह्याच्यात ठेवते. ह्यो केकचो बॉक्स आहे, हे बॉक्स मी टाकूक नव्हते कारण हे खूप चांगले बॉक्स आहेत, स्ट्रॉंग असत म्हणून मी टाकूक नव्हते. आणि हे का तीन मध्ये ना कप्पे आहेत, तर <clears throat> एकात मी मिरची ठेवते, तेका सुद्धा सेम मी टिश्यू पेपर घालतोय. सो प्रत्येक कप्प्यात असं मी प्रत्येक कप्प्यात टिश्यू पेपर घातलेले आहे. एकात मी हे सगळे मिरचे त्यांचे देठ मोडून त्या कप्प्यात भरून ठेवतले आहे. I hope दिसत असताला. मिरची वगैरे सुद्धा आम्ही महिन्याचे एकदम आणतो आणि आणताना हे तिखटाचे आणतो, कारण आला लसूण पेस्ट वगैरे करून ठेवूक बरी पडता. तर ह्या मी आवरते आणि नंतर पुढचं दाखवते.
माझी मिरची क्लीन करून झाली या आणि मी ह्यासाठी जो पेपर खाली घातलेला आहे because त्याच्यावर एका पेपरमध्ये सगळं साफ होऊन जाता. आणि म्हणजे मी सगळी पालेभाजीसुद्धा आणते तेव्हा एक खाली व्यवस्थित मोठं पेपर अंथरते आणि त्याच्यावर घालते. तर तुम्ही म्हणताल तर दुधी भोपळो तो सुद्धा पेपरमध्ये गुंडाळतस काय, तर होय. त्यानंतर ह्या टोमॅटोंका सुद्धा काही ना काहीतरी कागद, टिश्यू काहीतरी घालून ठेवता लागता, नाहीतर टोमॅटो पण खराब होतात. हेंका एवढासा जरी प्रोटेक्ट करूक मिळाला ना तरी बास होता, म्हणजे ते जरा बरे राहतात. ह्यो हा माझो कोथिंबिरीचो डब्बो, ह्यो स्ट्रॉबेरीचो डब्बो हा जो मी सांभाळून ठेवलेला आहे. असे मी छोटे छोटे डबे आणले, पण पूर्वी म्हणजे स्टार्टिंग स्टार्टिंगला आणलेले मी डबे टाकून दिले, कारण मग जसं झालं असं किती डबे आणतलो, कारण फळं तर आम्ही नेहमी आणतलोच, तर असे किती डबे सांभाळून ठेवतलो, म्हणून मी बरेचसे छोटे डबे टाकले, पण मी मोठे काही डबे ठेवले आहे. आता ह्याचे देठ आहेत ते मी वेगळ्या डब्यात ठेवते आणि ही नुसती कोथिंबीर ती मी टिश्यू पेपर टाकून ती अशी सेपरेट ठेवते. वरून मी थोडंसं टिश्यू पेपर लावतलंय, कारण डब्याक वरनं मॉइश्चर होऊ शकता, होताच रादर, आणि मग पुन्हा कोथिंबीर खळी खराब होण्याचे चान्सेस असतात, त्यामुळे मग हे का मी असा पॅक करून ठेवतोय. आणि त्यानंतर आता लास्ट उरला तो फ्लॉवर. आपल्याकडे बरीच जण फ्लॉवर क्लीन करून ठेवतात, म्हणजे मी असं बघितलं आहे बऱ्याच जणांकडे, पण जर कोणी ठेवत नसाल तर मी असं सजेस्ट करीन. मी लहान आहे म्हणजे बाकीच्यांपेक्षा माझा एक्सपिरियन्स खरंच कमी आहे, कारण आता माझं नुकसान होता म्हणून मी ह्या सगळं चालू केलं, नाही तर ह्याच्या आधी मी असला काही करत नव्हतं. ते ज्या गोष्टीत पैसे लागतात ती गोष्ट खूप सांभाळून वापरू हवी. ह्याच्यासाठी सुद्धा मी एक मोठा पेपर घेत आहे आणि आणि असं केल्यामुळे काय होता की सगळ्या ओलो हात लागायचो नाही आणि बाकीचो फ्लॉवर खराब होचो नाही. जसं की आता माका भाजी करूची असली तर मी ह्याच्यातले चार पाच तुकडे घेत आहे आणि तेवढ्या पुरतीच भाजी करते, म्हणजे बाकीचं सुद्धा व्यवस्थित राहता.
गुंडाळून मी पुन्हा पिशवीत भरते. तर अशा पद्धतीने माझी सगळी भाजी पॅक करून झालेली हा. आणि ह्याच्या असाच काही जर असा तर मी तर तुमच्यावर जस्ट एवढ्यासाठीच शेअर करेन की मी काय करते, मी कसा रवतं ह्या दाखवण्यासाठी. असं काय नाही की कोणाक शिकवण्यासाठी, पण हा माझ्यासारखी कोणीतरी नवीन असतली जी आताची पोरं थोडीशी कामाक आळसावलेली असतात, तांकां ह्या कळाक हव्या, कारण जोपर्यंत नुकसान होणार नाही तोपर्यंत ह्या सगळं कळणार नाही. आणि माझ्या बाबतीत ते ताच झालं आणि त्यामुळे ही मिळालेली शिकवण हा की जर तुका तुझे भाजे महिनोभर चलवचे असतील किंवा पंधरा वीस दिवसासाठी चलवचे असतील तर तुका ह्या असं करूचच लागतला. आणि त्यामुळे हे सगळे उद्योग माझे चालू झाले. आजच्या पुरता एवढाच. मी असाच काही ना काही तुमच्याबरोबर शेअर करीन. आणि आता तुमच्याकडे गणपती तयारी चालू झाली असतील, नेमकं खूप वाईट वाटतं यावर्षी योग मिळत नाही हा, त्यामुळे आता गणपतीचा विषय निघाल्यामुळे मी जास्त नाही बोलू शकत, त्यामुळे बाय बाय.